महान काटेपूर्णा धरणाचे 10 दरवाजे उघडले, नागरिकांना सतर्कतेचा इशारा. बार्शीटाकळी प्रतिनिधी. तालुक्यातील महान काटेपूर्णा धरणाचे 18 ऑगस्ट रोजी दुपारी 10 दरवाजे उघडण्यात आले आहेत. या 10 दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. सोमवारी वाशिम व काटा परिसरात जोरदार पाऊस बरसला. अनेक रस्ते पाण्याने जलमय झाले आहेत. आलेल्या धुवाधार पावसामुळे काही लोकांना मात्र अडचणी निर्माण झाल्या होत्या, परंतु संततधार सुरू असलेल्या पावसामुळे या भागातील शेतकरी मात्र आनंदी असल्याचे दिसत आहे. सोमवारी दुपारी महान काटेपूर्णा धरणाचे 10 दरवाजे उघडले असल्याची माहिती श्री मनोज पाठक यांनी दिली आहे. अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या धुमाकूळ महाराष्ट्र न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.